तर नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Chaudhari. आता आम्ही भुसावळला आहे आणि आम्ही आता चाललो शेगावला, गज म्हणजेच गजानन महाराजाचं दर्शन घ्यायला.
बघू शकता, सारीच तयारी केलेली आहे. तिकडे जाऊन
तर सकाळीच तयारी केली आणि आता बघू काय काय होते ट्रेनमध्ये, गर्दी काय. तर चला निघूया. तोपर्यंत बघा कोण कोण आवरलेत
फर्स्ट टाइम जाणार आहोत. तुम्ही पण आमच्यासोबत जॉईन व्हा.
ते बघा. ब्लॉगची प्रॅक्टिस करत आहे.
हंस मत पगली, प्यार हो जाएगा.
हाय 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 हाय.
बघा बघा, चला.
दीदी, तयारी झाली का?
हो मामा.
आ तयारी झाली? कुठे जायचं आहे? बापाचं दर्शन घ्यायला. काय बनवायला घेतलंय? चहा का? सो इकडे चहा बनवलाय थोडी थोडी.
थोडी थोडी चहा, थोडी थोडी चहा ठेवलेली आहे
मी चहा पित नाही पण आज घेतो भरपूर. आणि हे ग्लासात दिले, ग्लासमध्ये कोणाला दिलेत?
म्हणून थोडंसंच ठेवलेलं आहे. हं?
हे ग्लासमध्ये कोणाला दिलेत?
तू पिऊन घे ना ग्लास, मम्मी पिऊन घे.
नाही, ग्लासमध्ये नाही.
तू पिऊन पिऊन घे ग्लास.
सो मस्त चहा पिऊन घेतो. चला चल का दीदी, चहा घेते का? चहा हा?
ए, दूध नाही मिळत म्हणून फटाक खेचून घेईल. दूध खूप कमी होती.
तर आता आम्ही चहा पिऊन घेतो आणि निघूया. एक तर भरपूर अगोदरच टाइम झालाय. चला,
मागतो रे, समोर दाखवून पिऊ नको, काय पण मागतो बाहेर.
तुला पाहिजे? हा चहा मागते ती. हे काय ते अर्धवट खा आता खा.
बिस्किट आहे.
गाइस, इसने बिस्किट लिया था, अभी ये इतना खाया है, दिखाओ इतना खाया है.
आहे.
रास्ता रास्ता में खा रही थी ये. देख अभी मेरे को बोल रही है तू खा तू खा.
ठेव ना हे, तू नको खाऊ.
आता काय ठेवू, खाऊन टाक पूर्ण ते. चल.
नाही, आता नाही, तिकडे जाऊन खायचं आहे. ठेव.
तर मित्रांनो, हा रिक्षा लगेच आम्ही बोलवले.
मी विंडोकडे बसणार आहे. मी मी विंडोकडे बसणार आहे मी.
सो ते बघा, रिक्षा चालतीवर रिक्षा थांबवले भाऊजींनी.
अरे देवा.
सो आता आम्ही हायवेला आले. तो भुसावळ स्टेशनला पोहोचलोय. समोर भुसावळ स्टेशन आहे.
भुसावळ जंक्शन. सगळे टाइमपास करत आहेत. समोरच बस स्टँड आहे भुसावळचं. काय बघताय? काय नाही. सो याच्यावरच जाणार आहेत आता आम्ही.
साईडला झालं
आऊ. चल चला
चला चला चला चला.
चला ना,
पायरी टाकत
चला ना.
पाय टाका, पायरी बघा ना, पाय टाका. पायरीवर. हा टाका.
एका त्याच्यावर उभा राहा, एका त्याच्यावर ठेवा, हात ठेवा, ते घेऊन जाईल वरती. काय? सो भुसावळ स्टेशन. सो मालगाडी आहे समोर कोळशाची आणि आमची पब्लिक चालली आहे बघा. दगडी कोळसा आहे तो पूर्ण. हा
कोणती हिरोईन आहे ती?
कोणती?
ती बघ.
तिला हिरोईन म्हणतेस? अरे वाव.
Doctor M G Ram.
मित्रांनो, मला बघा कोपऱ्यात मस्त जागा भेटली होती. सो मी कोपऱ्यात बसून घेतलं होतं मस्तपैकी. हा बसून बसून लई कंटाळा आला होता मला. इकडे बघ तिकडे बघ, मांडी घाल हे. सो फायनली शेगावला पोहोचलोय. काय काय करते?
किती गर्दी होती ट्रेन मध्ये.
अरे बेकार गर्दी होती. आम्हाला तर पाच मिनिटं होती तेव्हा जागा मिळाली, काहीच फायदा झाला नाही, उभं उभं यावं लागलं.
ही बघ.
उई, ऑर्डर कशाला होती पण ट्रेन मध्ये? मला समजलं नाही ट्रेन मध्ये ऑर्डर कशाला होती.
चला आता बघू पुढे काय होते. आई वाट बघते.
त्यांचं का आई वाट बघायला
चला मित्रांनो, आता बघू पुढे काय. इकडेची फेमस शेगाव कचोरी. पण आम्ही कचोरी न घेता कांदेपोहे घेतले होते, कारण की कचोरी आम्ही अगोदरच खाल्ली होती. सो कांदेपोह्यात काम चालवलं मग डबल. पुढे आम्ही रिक्षा पकडून गेलो शेगावच्या गजानन महाराजच्या मंदिराकडे. तर रिक्षावाल्याने आम्हाला सोडलं इथे. सगळे उतरतात आणि बाहेर लगेच असं आहे रिक्षामधून उतरल्यावर बाजारपेठ आहे, काय काय आहे सगळं इथे. ऊन खूप आहे. तो रिक्षावर बघा किती ब्युटिफुल फोटो आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तो एक दीड तासाची दोन तासाची लाईन आहे, काय माहिती काय होईल. हे बघा उलटी चालते.
काय करायला पाहिजे माहिती का?
हा
आधी तिथे ना उभं राहून आहे ना दाखवला पाहिजे होता म्हणजे फोटो मध्ये, त्याच्यानंतर असं तिथे दाखवलं पाहिजे तिथे.
आम्ही गजानन महाराजाचं दर्शन घेतलं आणि लाईन खूप मोठी होती आणि मोबाईल काय अलाउड नव्हता, सो मध्ये काहीच शूट नाही. सो बाहेरचा परिसर बघा कसा होता, मस्त सुंदर. पुढे आम्ही प्रसाद खाण्यासाठी म्हणजे जेवणासाठी लाईन लावली, तिथेही खूप मोठी लाईन होती.